राहुरी शहरातील बुवासिंद बाबा देवस्थानच्या घुमटावर असलेला हिरवा झेंडा काढून तेथे भगवा झेंडा लावणाऱ्या अज्ञात आरोपीचा पोलीस पथकाने शोध घेऊन पोलीस प्रशासनाच्या वतीने आरोपी अभिषेक तनपुरे याला नोटीस बजावण्यात आली. घटनेनंतर एक महिन्याने पोलीस प्रशासनाकडून आरोपी उघड करण्यात आलाय. राहुरी शहरातील श्री बुवासिंद बाबा तालीम येथे दिनांक 26 मार्च 2025 रोजी दुपारच्या दरम्यान अज्ञात इसमाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास काळा रंग लावून मूर्तीची विटंबना केल्याची घटना उघडकीस झाली होती. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर सायंकाळी 5 वाजेदरम्यान हिंदू धर्मीय बांधवांचा मोठा जमाव तालीम शेजारी असलेल्या श्री बुवासिंद बाबा देवस्थान परिसरात जमा झाला. त्यावेळी एक तरुण देवस्थानच्या घुमटावर चढला व त्याने घुमटावर असलेला हिरवा झेंडा काढून तेथे भगवा झेंडा लावला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने मुस्लिम धर्मीयांच्या भावना दुखावल्या गेल्या. घटनेनंतर पोलीस हवालदार अशोक शिंदे यांच्या फिर्यादीवरून देवस्थानच्या घुमटावर भगवा झेंडा लावणाऱ्या अज्ञात तरुणाविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 372/2025 भारतीय न्याय संहिता कलम 299 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. आज एक महिन्यानंतर राहुरी पोलीस पथकाने आरोपीचा शोध घेतला आणि अभिषेक सुनील तनपुरे, राहणार खळवाडी, राहुरी या आरोपीला निष्पन्न करून त्याला नोटीस बजावण्यात आली. VISION PLUS NEWS साठी मिनाज पटेकर, राहुरी.